Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
मुळात मी माझ्या नोकरीचा राजीनामा देऊन किंवा सेवानिवृत्त होऊन राजकारणात सक्रिय व्हायचं ठरवल्यानंतर ह्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत आणि मी राजकारणात सक्रिय होत असल्यामुळे आता त्यांच्याकडनं आम्हाला निर्णयाची प्रतीक्षा आहे.
परंतु
आज नेमका तुम्ही काय काय सांगितलं, काय चर्चा झाली? कारण बराच वेळ ही चर्चा चाललेली आहे, तर कुठले कुठले मुद्दे आपण मांडले?
चर्चा ही माझ्या राजकारणातल्या प्रवेशाच्या अनुषंगानेच झालेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपला प्रवेश आता निश्चित मानायचा का? तीन चर्चेच्या फेऱ्या आता पूर्ण झाल्याचं पाहायला
पूर्ण झालं.
नाही, चर्चा अजूनही चालूच आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये आज जी काही आम्ही भूमिका मांडलेली आहे, पक्षाने मांडलेली आहे आणि आम्ही देखील मांडलेली आहे, त्यावरती निर्णयाची प्रतीक्षा आहे.
ताई, आज राष्ट्रवादीमध्ये काही प्रवेश होणार आहे अशा चर्चा सकाळपासून आहे, दोन तीन प्रवेश आहेत, त्यामध्ये आपलं नाव असणार आहे?
काय तथ्य काय आहे?
नाही, आज तरी माझा प्रवेश नसणार आहे त्याच्यामध्ये.
परंतु
मिळतं. बजरंग बाप्पा सोनवणे
अंतिम निर्णय
तुम्ही इच्छुक आहात का
बजरंग
कधीपर्यंत होईल?
निवडणूक लढण्यास?
बाप्पा सोनवणे बजरंग बाप्पा सोनवणे उमेदवार असतील अशी चर्चा होती.
अंतिम निर्णय लवकरच होईल.
चल, इच्छुक होता.
आपण देखील त्या ठिकाणाहून उमेदवारी इच्छुक आहात. जर उमेदवारी मिळाली नाही तर jyoti mete अपक्ष उभं राहणार का?
नाही, याचा निर्णय आल्यानंतरच पुढची भूमिका स्पष्ट करेन मी.
मेटे मॅडम, तुम्ही
शिवसंग्राम पक्षासंदर्भामध्ये एक भूमिका मांडण्यात आली होती. आता जय शिवसंग्राम पक्ष देखील आता नुकताच तयार झालेला आहे आणि शिवसंग्रामच्या बाबतीमध्ये असं म्हटलं होतं की कुठेतरी राष्ट्रवादी सोबत त्यांना आलं पाहिजे, विलीन त्यामध्ये केलं पाहिजे, असं काही त्या ठिकाणी चर्चेमध्ये समोर आलं
चर्चा झाली आहे.
नाही, या अनुषंगाने ज्या काही मुद्द्यावरती चर्चा झालेली आहे ती राजकारणाबाबतच झालेली आहे. त्यामुळे जय शिवसंग्राम असेल किंवा शिवसंग्राम असेल यापेक्षा माझं राजकारणातलं सक्रिय होणं यावरती जास्त चर्चा झालेली आहे.
ताई, तुम्ही फडणवीसांना देखील भेटून येता आणि इथे शरद पवारांना देखील भेटता, म्हणजे तुम्ही पॉलिटिकल बार्गेनिंग कुठं करतात आहेत का या सगळ्या भेटी भेटीगाठी?
अजिबात नाही.
म्हणजे जर आता निर्णय घेतला तर तुम्ही सोबतच जाणार आहात, कारण की ज्या पद्धतीने जानकरांना केलं, मोहिते पाटलांचं देखील अशाच पद्धतीने सुरू आहे आणि आता पुन्हा jyoti mete मेटे कुटुंबीय देखील अशाच पद्धतीने दबाव तंत्राचा वापर करतायत, अशी देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
नाही, दबाव तंत्राचा वापर करण्याचा प्रश्नच येत नाही. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की मी शासकीय सेवेत होते आणि जेव्हा शासकीय सेवेतून मी सेवानिवृत्त झालेली आहे त्याच्यानंतरची ती भूमिका आणि आगामी वाटचाल या अनुषंगाने ती चर्चा होणं ती स्वाभाविक आहे.
ताई, आपण दुसरी आपली दुसरी वेळ आहे, आपण शरद पवारांना येऊन भेटत आहात.
परंतु तुमच्या सम
चर्चेची जी प्रक्रिया आहे ती कोणत्या टप्प्यापर्यंत पोहोचली आता? शेवटचा टप्पा कुठला?
ती जवळपास शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेली आहे.
ताई, तुमच्या समोरच्या म्हणजे अर्थात महायुतीने स्वतःचा उमेदवार घोषित केलाय पंकजा मुंडे बीडमध्ये, त्या प्रचाराला त्यांनी सुरुवात केली आहे, परंतु बीडचा अजून देखील महाविकास आघाडीचा उमेदवार जो आहे तो ठरताना पाहायला मिळत आहे.
नाही, याच्याबाबत ती महाविकास आघाडी भूमिका स्पष्ट करू शकेल, तो काही माझा विषय नाही.
परंतु तुम्ही अप्रोच झालेला आहात शरद पवारांना
चल, thank you thank you thank you thank you thank you thank you. चलो,
तुम्हाला.
मी सांगितलं मगाशीच आपल्याला की निर्णयाची प्रतीक्षा आहे. चलो, thank you.